राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आजची ही अशी बातमी, टी ई टी शिवाय पदोन्नती नाहीच, झालेल्या पदोन्नत्या केल्या रद्द. बघूया आजची बातमी ही सविस्तररित्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवर अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक, खाजगी अनुदानित माध्यमिक शाळातील शिक्षकांसाठी टी ई टी बंधनकारक करण्यात आलेली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता टी ई टी उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्ताराधिकारीपदी पदोन्नती मिळणार आहे. पदोन्नतीस पात्र असूनही ते शिक्षक टी ई टी उत्तीर्ण नसल्यास त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्रप्रमुखांची पन्नास टक्के सरळ सेवा पद्धतीने आणि पन्नास टक्के पदे पदोन्नतीने भरली जातात. विस्ताराधिकाऱ्यांच्या भरतीसाठी ही अशीच पद्धती आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे आता सेवाज्येष्ठ शिक्षकांना पदोन्नतीतून मुख्याध्यापक होण्यासाठी देखील टी ई टीची अट पूर्ण करावी लागणार आहे. न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्ताराधिकाऱ्यांच्या पदोन्नतीसुद्धा थांबलेल्या आहेत. काही शिक्षणाधिकाऱ्यांनी शासनाकडे मार्गदर्शन देखील मागवले आहे. त्यावर आगामी काळात शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालकांकडून मार्गदर्शक सूचना देखील येतील. त्यानुसार पदोन्नतीची कार्यवाही होणार आहे. तत्पूर्वी पदोन्नतीची कार्यवाही थांबलेलीच राहणार आहे. टी ई टी उत्तीर्ण असलेल्यांनाच पदोन्नती मिळणार असल्याने जे सध्या टी ई टी उत्तीर्ण असतील त्यांनाच त्याचा लाभ होईल, असेही शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं. मित्रांनो, जळगाव जिल्हा व इतर अजून काही जिल्ह्यांमध्ये झालेल्या पदोन्नत्यासुद्धा रखडलेल्या आहेत व त्या थांबवलेल्या आहेत. आता पुढील मार्गदर्शन नेमकं काय येतं त्याच्यावर त्याचे सगळं अवलंबून राहणार आहे. धन्यवाद.